आगामी सिंहस्थ कुंभमेळा 2027च्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक झाली. महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिकेचे आयुक्त मनीषा खत्री, नाशिक महानगर विकास प्राधिकरणचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर माणिकराव गुरसळ, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा नियोजन अधिकारी योगेंद्र चौधरी, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी डॉक्टर श्रेया दौचके यांच्यासह संबंधित यंत्रणाचे अधिकारी उपस्थित होते. प्रारंभी महसूल आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी नाशिक महानगरपालिका, स्मार्ट सिटी आणि त्र्यंबकेश्वर नगर परिषद यांच्यातर्फे कुंभमेळा दृष्टीने कार्यान्वित करण्यात येणाऱ्या CCTV यंत्रणेचा सादरीकरणाद्वारे आढावा घेतला. शहरात सद्यस्थितीमध्ये 1300 CCTV smart सिटीच्या माध्यमातून बसविण्यात आलेले आहेत. यापेक्षा अधिक निकड लक्षात घेऊन नाशिक शहर आणि त्र्यंबकेश्वर येथे CCTVची संख्या वाढवून कार्यान्वित करण्याचे निर्देश त्यांनी दिले. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे साधुग्रामसाठी निश्चित जागा उपलब्ध करून तसा प्रस्ताव सादर करावा, असेही त्यांनी सांगितले. दरम्यान कुंभमेळा यशस्वीतेसाठी येणाऱ्या काळात प्रयागराज येथे अभ्यास दौरा आयोजित करण्यात येणार असल्याचंही महसूल आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी स्पष्ट केलं. Disha News bureau, Nashik.